नमस्कार मंडळी, मी भारती, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मस्तपैकी एक नवीन रेसिपी करूया आपण, अशी रुचकर, चविष्ट आणि सर्वांना आवडणारी मस्तपैकी मुळ्याची चटणी. चला, याला सालं वगैरे काढून घेणार आहे आपण. पतली साल वगैरे असते आणि थोडीशी अजून का स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी आधीच, आता धुवायची गरज नाही. वरचे साल वगैरे बाजू शेंडे दोन्ही बाजूने किसून घेणार आहोत आपण छोटे किसणीनं. साल वगैरे काढून घेणार आता. खूप पतले साल वगैरे असतात, काढून घ्यायचे. कोवळं आहे मस्त मुंगा या प्रकारे. चला किसून घेणार आता. बघू शकता व्यवस्थित किस करून घेतलेला आहे. हिरवी मिरची आपण चिरून घेणार आहे. आपण ठेचा पण करू शकतो आणि लसणाचा, कढीपत्त्याचा, जिरे मिरची आपण मस्तपैकी फोडणी देणार आता. कोथिंबीर चिरून घेतलेली एक कढीपत्ता आहे, मिरची चिरून घेतलेली आहे, थोडीशी जाडसर चिरलेली आहे आणि ठेचा पण घेतलेला आहे 1 चमचा, लसूण मस्तपैकी ठेचून घेतलेला आहे. बघू शकता. मोहरी, तेल तापले का, जिरे, कढीपत्ता, लसूण ठेचलेला टाकून घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या, जिरे छान फुललेलं आहे, बघू शकता आपण, ब्राऊन झालेला आहे. थोडीशी कोथिंबीर, त्याचसोबत ठेचा 1 चमचाभर, किसून घेतलेला मुळा, हळद, चवीला लागेल त्याप्रमाणे मीठ. मस्तपैकी फ्राय करणार आपण. त्याला काही पाणी वगैरे टाकायची गरज नसते, मुळाला अंगचेच पाणी असते, त्यामुळे पाणी सुटते. बघू शकता आपण खाली 2 मिनटं झाकून ठेवणार आहे वाफण्यासाठी. बघू शकता लो हीटवर आहे गॅस. झाकण काढून घेणार आहे आपण. यात 1 चमचाभर बेसन पण टाकू शकतो, त्याने पण खूप छान लागते. आणि 1 चमचा नाही तर शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे.
थोडीशी पुन्हा कोथिंबीर टाकणार, थोडीशी छान दिसते. बघू शकता किती रुचकर भाजी तयार झालेली आहे. मुळ्याची चटणी म्हणू शकता, भाजी म्हणू शकता, खूप छान लागते. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.